मस्ती कराल तर बायकोला फोन लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, नितेश राणेंच्या पोलिसांना पुन्हा धमकी.
तिकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, पण तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही.
भाजपचे आमदार Nitish rane यांनी सांगलीत वादग्रस्त वक्तव्य केले आहे. मस्ती कराल तर बायकोला फोन लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू असा इशारा त्यांनी पोलिसांना दिला आहे. लव जिहादच्या तक्रारीच्या अर्ध्या तासात घेतल्या पाहिजे असा स्पष्ट संदेश त्यांनी दिला आहे. काल सांगलीच्या palus येथे शिवशक्ती भीमशक्ती जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आला होता. उरण आणि धारावी हत्या प्रकरणी पीडितांना न्याय मिळावा आणि दोषींना शिक्षा व्हावी यासाठी सांगलीमध्ये हा जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. Nitish rane यांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. Nitish rane यावेळी भाषण करताना म्हणाले की सरकार हिंदूचे आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहे, मस्ती कराल तर बायकोंना फोन लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू अशाची धमकी इशारा राणे यांनी पोलिसांना दिला. मी निवेदन वगैरे देत नाही, ती भाषा मला जमत नाही, मी थेट कार्यक्रम करतो असेही त्यांनी यावेळी म्हणाले. Nitish rane याआधी पोलिसांवर वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. पोलीस काय करणार आहेत हे फक्त आमचे व्हिडिओ काढतील आणि घरात जाऊन बायकोला दाखवतील असे ते म्हणाले होते. आमच्या बॉस सागर बंगल्यावर बसतो असेही ते म्हणाले होते. Nitish rane यांच्या वक्तव्यामुळे पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. त्यांनी केलेल्या या विधानामुळे राजकीय वातावरण तापलं आहे आणि विविध स्तरावर प्रतिक्रिया उमटत आहेत. Bureau report, Zam Zam news India.
ताज़ा तरीन वीडियोस के लिए हमारा चैनल सब्सक्राइब कर कर बेल आइकन पर प्रेस कीजिए ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले।